आत्ता बघून नाही ती <laughs> कमळी, ते कमळाचं वेगळं रूप आहे आता. अशा बरं.
ताईंनी ताईंनी म्हणजे काय म्हणाली काय म्हणाली परत सांग. बॉडी कॉन, ओके. <laughs> की आज मी ते अनुभवते, मी तिकडे आहे, म्हणजे मी टीव्ही मधून बघत होते, आता मी टीव्ही टीव्हीवरती स्वतःला बघणार आहे आज.
Zee Marathi उत्सव नात्यांचा या सोहळ्याच्या रेड कार्पेटवर मी आता आहे आणि मस्त पिंक थीम दिली आहे कमळी टीमला, म्हणजे कमळासारखे दिसत आहेत सगळे. इला मॅम खूप सुंदर दिसत आहे, म्हणजे मला असं वाटतं अनेक वर्ष मी मॅमना बघते आणि त्या तशाच दिसत आहेत, म्हणजे काय ना एव्हरग्रीन. काय म्हणणार?
खूप गोड. मी तर मी तर रोजच अं, ताईंना सेटवरती पण, ताई तुम्ही किती गोड आहात, तुम्ही किती गोड दिसता, म्हणजे असं असंच सतत सुरू असतं आमचं सगळ्यांचंच, इनफॅक्ट माझं नाही, सगळ्यांचंच. कारण त्यांचं असं इनफॅक्ट माझी ताई पण त्याची म्हणजे की त्यांना बघितल्यावर असं एकदम प्रसन्नच वाटतं, म्हणजे असं हेच छान फील होतं.
वा, छान अ, छान दिसतंय याच्यापेक्षा बघितल्यावर प्रसन्न वाटतं ही कॉम्प्लिमेंट मला फार आवडली.
पॉझिटिव्ह.
ऋषी तर म्हणजे ऑलवेज कॉम्प्लिमेंट देणारच, पण आज ऑन कॅमेरा आणि रेड कार्पेटवर खास काय कॉम्प्लिमेंट?
खूप अ, म्हणजे दोघी आज तुम्ही खूप छान दिसताय <laughs> आणि एस्पेशली हा रंग ना तुम्हाला दोघींना खूप छान उठून दिसतोय. आणि ताई तुम्ही तर काय म्हणजे you're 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 always evergreen आणि आज तर म्हणजे आज you are a bit too young today.
एवढा चार्मिंग आणि प्लेझंट पर्सनॅलिटीचा नातू मिळालाय मला की मला फारच अ, मग होपफुली तो नात जावई वगैरे होईल माझा <laughs> त्यामुळे.
कमळी तर तुम्हाला ऑलरेडी आवडतेच मालिकेमध्ये, पण विजया म्हणून विजया अशी किती आवडते आणि ॲज अ ॲक्टर म्हणून अ, तिला पहिल्यांदा तुम्ही जर काम पाहिलं तेव्हा तिच्याबद्दलचं काय इम्प्रेशन?
हो, मी तिला तेव्हा सांगितलेलं आहे लगेचच, कारण मी तिची अ, आधीची जी मालिका होती ती मी पाहिली नव्हती. त्यामुळे मला एक खूप छान प्लेझंट सरप्राईज होतं की या अ, म्हणजे आत्ताच्या सगळ्या तरुण याच्यामध्ये एवढी अभिनयाची समज आणि सहजता आणि तिचा अ, म्हणजे एक तर कास्टिंग अगदी परफेक्ट आहे. म्हणजे ती अ, कमळी अगदी अ, वाटतेच. म्हणजे आत्ता बघून नाही ती <laughs> कमळी, ते कमळाचं वेगळं रूप आहे आता. पण अ, ती अ, खूप छान अ, म, अभिनयाची समजही तिची छान आहे आणि मजा येते त्यामुळे काम करायला. आणि दुसरं म्हणजे अ, ही काय किंवा निंगी काय, हा आमचे सगळे यंग लोक आसपास असल्यामुळे मला बऱ्याच अ, अ, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल परवा काय तुम्ही म्हणालात गाऊनला बॉडी कोन
Body con dress.
म्हणजे ना.
ताईंना आम्ही शिकवत असतो. ताईंनी ताईंनी म्हणजे काय म्हणाली काय म्हणाली परत सांग.
अशा बरं.
बॉडी कॉन, ओके.
सोशल मीडियाला स्लँग वापरतात ना, टी टी वाय एल, ते ते चालू असतं का सेटवर?
हो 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 हो. आणि मग मी प्रत्येक वेळेला आ म्हणजे काय असं असं.
किंवा ताईंना ते बघत बसतात ह्यांचं काय चाललंय.
एस्पेशली केतकी असते तेव्हा तर हा.
हा केतकी.
कुठून चार्जर वेगळा आहे तिचा काय माहिती नाही, ऑलवेज तिची बॅटरी एकदम हाय असते.
हा, येस येस.
येस.
<laughs>
आणि कमळी तर म्हणजे स्टंट करत असते सिरियलमध्ये. <laughs> आणि काय सांगाल ती है ना,
सगळं करू शकते, सगळं करते मी. <laughs>
नामांकनं सुद्धा आहेत. अ, किती भारी वाटते, कारण का आपण जित इतकी वर्ष मॅम तुम्ही झी सोबत अनेकदा मालिकांमध्ये काम केलं आणि आपण बघत आलो रेड कार्पेट सोहळे, आणि आज नॉमिनेशन असताना एक भारी फिलिंग असतं ना, कौतुकाची थाप घ्यायला आपण ऑलवेज रेडी असतो. आज काय फिलिंग आहे?
खूप खूप स्पेशल फिलिंग आहे, कारण मी जसं लास्ट टाइम मी म्हणाले की हे सगळं खूप अ, स्वप्नाळू आहे. म्हणजे आपण मी फॅमिलीसोबत घरी बसून अरे Zee Marathi Awards आपण ते त्या टायमिंगला करेक्ट जाऊन बसणार, बघणार आणि इतकं उत्सुकता आणि त्या सगळ्या गोष्टी, सगळे इमोशन्स आज असे मला खूप भरून आलेत की की आज मी ते अनुभवते, मी तिकडे आहे. म्हणजे मी टी व्हीमधून बघत होते, आता मी टी व्ही टीव्हीवरती स्वतःला बघणार आहे. या सगळ्या गोष्टी खूपच खूप भारी फिलिंग आहे, खूपच.
तर आहेच, पण मला असं वाटतं इला मॅम ज्या आता ऑन कॅमेरा बोलल्या तेही आयुष्यभर जपून ठेवण्यासारखं आहे ती कॉम्प्लिमेंट. काय?
डेफिनेटली, म्हणजे अ, आता ते अवॉर्ड्स करणार आहोत आपण हे असं गेले एक महिनाभर अ, चर्चा चालू होती. आता फायनली ते सुरू होत आहेत. सो तो जो एक बिल्टअप मिळाला ना आम्हाला एक्साइटमेंटचा, तो बिल्टअप आता आता तो त्याच्या एकदम मॅक्झिमम लेवलला पोहोचला आहे. So we are very excited आणि let's see what happens.
मला आणि असं वाटतं ना की अवॉर्ड फंक्शन हे म्हणजे अवॉर्ड्स तर आहेतच, कौतुकाची थाप आहे, नामांकन ज्यांना मिळाले त्यांना सगळ्यांनाच अवॉर्ड मिळाल्यासारखं आहे. पण हा जो एक कौटुंबिक अ, स्नेह गेट टुगेदर होतं ना, त्याची मजा आणि त्याची वॉर्मथ म्हणजे ऊब आणि हे त्या- त्याचा उत्साह, ऊर्जा, उल्हास हे मला खूप छान वाटते.